मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
भांडुप रेल्वे स्थानकात कोकण रेल्वे मार्गावरील गाड्यांना थांबा देण्याच्या हालचालींना वेग आला आहे. त्यासाठी स्थानकातील प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने एकेचाळीस कोटींची तरतूद केली आहे. यामुळे मुलुंड, भांडुप, कांजूरमार्ग, विक्रोळी, घाटकोपर भागातील चाकरमान्यांचा मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु भांडुप स्थानकातील प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यासंदर्भात रेल्वे बोर्डाकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आली नसल्याचं मध्य रेल्वे प्रशासनानं म्हटलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.